नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मिशन एक चक्रव्यूह भाग सात. नाही, हे कदापिही शक्य नाही. माझं उद्दिष्ट वेगळं आहे. मी वेगळा आहे. मला यात पडायचंही नाही. तो विचार करता करता आपल्या बेडवर आडवा पडतो आणि आपल्या बॅगमधील सामान जे अस्ताव्यस्त पडलं होतं त्यातील नियतीचे फोटो तो पाहत होता, ज्याच्या मागे तिचा पूर्ण बायोडाटाही लिहिला होता. किती वेळ तरी तो तिच्या फोटोकडे पाहत होता आणि तसाच तो झोपी गेला. तर दुसरीकडे नियती सुद्धा बराच वेळ शॉवरखाली तशीच उभी होती. मनात आगीचा त्याच्या नावाने डोम उसळून आला होता. ओठ फुटले होते, ज्यातून रक्त आल्याने आणि परत पाणी पडत असल्याने सध्या चरचर करत होते. मानेवरही त्याने रोवलेले दात, ज्यामुळे काळे डाग पडले होते. ती ओक्साबोक्शी रडत होती. शेवटी कशाच्या तरी आवाजाने ती तशीच ओले अंग घेऊन बाहेर पडते बाथरूमच्या आणि बेडवर आडवीही होते. मिस नियती, मिस नियती. सकाळीच लवकर उठून तो खूप वेळ झाला दार वाजवत होता, पण आतून काहीच आवाज येत नव्हता. रोजी आंटी, एक एक्स्ट्रा की आहे ना तुमच्या मोठ्या मालकीनबाईच्या रूमची? तो परेशान होऊन किचनमध्ये काम करत असलेल्या आंटीला विचारतो. तुमच्या मालकीनबाई कधीच्या दार उघड दार नाही उघडत आहे. येस सर, मी आणते. रोजी आंटी परेशान होत बोलतात आणि आपल्या पर्समधील चावी घेऊन त्याला देतात. रोजी आंटी, तुम्हीही चला ना माझ्याबरोबर. तो वर परत गेलेला खाली येत त्यांना विनंती करत म्हणतो. तशा रोजी आंटी नॅपकिनला हात पुसतच त्याच्या मागे येतात. तसं तो डुप्लिकेटने दार उघडतो, पण समोरचा नजारा बघून तो पटकन दार बंद करतो. काय झालं डिकरा? पण त्याला असं पटकन दार बंद केलेलं पाहून आंटी चकित होतात. आंटी, ते तुम्ही जा ना आत आणि मॉमला उठवा ना, तो घाई करत बोलतो. तसं रोजी आंटी बरं म्हणून आत जातात आणि समोरचा नजारा बघून त्याही हैराण होतात. रात्री ती तशीच ओल्या अंगाने झोपलेली असल्याने अंगावर फक्त एक पांढरा शुभ्र टॉवेल तिच्या छातीपर्यंत गुंडाळलेला होता, जोही आता कधीही गळून पडेल अशा अवस्थेत होता. त्या पटकन दार लावून घेतात आणि तिला ड्रेस घालतात, पण तिच्या अंगावर ड्रेस घालत असताना चांगलेच त्यांना चटके बसत होते. त्या पटापट तिच्या अंगावर कसेबसे ड्रेस चढवतात आणि त्याला हाक मारतात. आंटी, काय झालं? उठल्या नाही का त्या? तसा तो धावतच आत येतो, पण दारातच अवघडतो. डिकरा, आत ये, तिला मी घातलेत कपडे. त्याची अडचण समजताच त्या त्याला हसून बोलतात. तसं तो हायसो होत तिच्याजवळ येतो. तिच्या अंगावर आता पूर्ण कपडे होते. एक गुलाबी रंगाचा सलवार कमीज घातला होता आंटीने, जो तिच्या गोऱ्या कांतीवर खुलून दिसत होता. झोपेतही ती गोड दिसत होती. डिकरा, तिला प्लीज नीट झोपवायला मदत कर ना आणि लगेच डॉक्टरांना बोलावून घे. तिला खूप ताप चढला आहे. त्या घाईत बोलतात. डॉक्टर?
पण डॉक्टर ऐकून तो मात्र बुचकळ्यात पडतो, कारण कुणालाही या मेन्शनमध्ये ते आहेत हे कळायला नको अशी वरून ऑर्डर होती. अरे डिकरा, ताप बघ ना किती आहे या छोरीला, जर औषध नाही दिलं तर मरून जाईल रे पोर, त्या काळजीनं म्हणतात. मरून जाईल? नो नो नो. तो त्यांचं बोलणं ऐकून बिथर बिथरतोच चांगला. आंटी, असं नको व्हायला, डोंट वरी, मी करतो काहीतरी, म्हणत तो तिला पटकन नीट झोपवतो. आलोच मी, तोपर्यंत तुम्ही मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवा, म्हणत पळतच आपल्या रूममध्ये जातो. आंटीही मग पटकन किचनमधूनच मिठाचं पाणी आणि एक कॉटन कपडा घेऊन येतात. त्याच्या पट्ट्या करून ते तिच्या डोक्यावर ठेवतच असतात की, आंटी, तिला जरा उठून बसता येईल का ते पहा, माझ्याकडे आहे मेडिसिन, होतील त्याने नक्कीच बऱ्या. ते बोल तो बोलत बोलतच आंटीच्या साह्याने तिला उठवून बसवतो आणि ते लिक्विड फॉर्ममधलं औषध ड्रॉप ड्रॉपने चिमटीत तिचं तोंड धरून ते पाजत राहतो. आंटी, मी आहे इथे, तिचा ताप कमी झाला की तिला शुद्धही येईल, पण तिच्यासाठी काहीतरी बनवा ना खायला. तो ती वाळून गेलेली पट्टी परत भिजवून तिच्या कपाळावर ठेवत बोलतो. हो डिकरा, बनवते, पेज आणि मुगाची खिचडी बनवते, त्या हसून बोलतात. थोडा ताप कमी झाला होता पट्ट्या ठेवल्याने आणि तो घेत असलेली काळजी बघून कुठेतरी त्या सुखावल्या होत्या. आंटी त्याच्या घरात गेल्या दोन वर्षापासून काम करत होत्या, पण या दोन वर्षात त्याला कधीच थिल्लर थिल्लरपणा करताना त्यांनी पाहिलं नव्हतं. नाहीतर त्यांच्याच मुलगा जॉन, जो याच्याच वयाचा होता, त्याने किती हाल केले होते गेल्या दोन वर्षात हे माहीत होतं. जॉनला इकडं येण्याची सक्त ताकीद नीलने आता दिली असल्याने त्यांनी नीललाच आपला मुलगा मानला होता. आह, आई ग, म्हणतच नियती उठून बसली. गेले दोन तास नील पट्ट्या बदलण्याचं काम करत होता, ज्यामुळे ताप पूर्णपणे उतरला होता. मिस नियती, तुम्ही झोपेन झोपूनच राहा, अंगात अजून अशक्तपणा आला आहे तुमच्या, नील काळजीनं बोलतो. तू तुम्ही? त्याला आपल्या खोलीत पाहून ती चांगलीच गांगरते आणि अंगावर पटकन आपल्या ब्लँकेट ओढते, कारण तिला आठवत होतं की ती तशीच बेडवर झोपलेली रात्री. पण आता अंगावरती ब्लँकेट घेताना बघते आणि चांगलीच आदरते, संपूर्ण कपडे जे होते. घाबरू नका मिस नियती, ते चेंज आंटीने करून दिलं आहे, तो मिश्किल हसत तिच्या कानात पुढे झुकून बोलतो. तिला नक्की आता काय फील झालं असेल हे तिच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनवरूनच त्याला कळालं होतं. डिकरी, उठलीस तू? तोच आंटी तिला जाग आली की नाही हे पाहण्यासाठीच आल्या होत्या. त्या तिला मायेनं विचारतात. ती मात्र काहीच बोलत नाही. आलेच हं मी, मुगाची खिचडी घेऊन, म्हणत त्या तिथून लगेच किचनमध्ये जातात व एका ट्रेमध्ये तांदळाची पेज आणि मुगाची खिचडी व पाणीही घेऊन येतात. काळजी घ्या, आलोच मी, म्हणत आंटी खाली गेल्या तसा तोही तिला बोलतो आणि तिथून निघून जातो. डिकरा, खूप गोड आहे बघ आमचे हे पोर, खूप काळजी घेतली बघ त्याने या दोन तासात तुझी.
असं प्रेमाने बोलत त्या रोजी आंटी तिला सकाळपासून जे घडलं ते सांगतात आणि तिला सोबत मुगाची खिचडी व पेजही भरवत असतात. आंटी, बास झालं मला. पेजचे चार पाच घासच राहिले होते की तिची नकार घंटा सुरू होते. आंटी, राहू दे, त्यांना आता औषध घ्यायला सांगा, तिथंच टेबलावर आहे बघा. त्याचवेळी तो तिथे येतो आणि तिचे चाललेले नखरे बघून तो नकारात मान हलवतच आंटींना बोलतो. औषध? पण मी तर कसलेही औषध घेऊ शकत नाही. त्याचं ऐकून ती मनातच गोंधळून जात बोलते. डिकरा, हे बघ, हे औषध घेऊ चल. म्हणत आंटी ट्रे टेबलवर ठेवतात आणि तिथलं औषध एका स्पूनमध्ये घेत बोलतात. नाही नाही आंटी, ते औषध मला चालणार नाही. ती घाबरून पटकन बोलते. तसं आंटी तिच्याकडे हिला काय झालं म्हणून पाहतात. तसं तिला आपली चूक लक्षात येते. म्हणजे आंटी, मला काही औषधांची ॲलर्जी आहे, मला पर्टिक्युलरच औषध लागतं. ती जीभ चावत बोलते. डोंट वरी, मला माहीत आहे ते सर्व. तुमच्या डॉक्टरशी बोलूनच मी ते औषध मागवलं आहे. तोच तिचा तो गोंधळ ऐकून नील तिथे येत तिला बोलतो. तीही पटकन त्या औषधाची बाटली बघते आणि त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवते. पण तरीही तिला प्रश्न पडलाच होता की याला काय माहीत सर्व. डिकरा, मगाशी यानेच हेच औषध दिलं होतं, म्हणूनच उतरला होता तुझा ताप. आंटीही आता तिला समजावतात. डोंट वरी, मला माहीत आहे ते सर्व. तुमच्या डॉक्टरांशी बोलूनच मी ते औषध मागवलं आहे. ती जास्त यावर काहीच बोलत नाही. आंटी, मी आराम करते जरा. ती तिरपा कटाक्ष नीलकडे टाकते आणि ब्लँकेट ओढून घेते अंगावर. डिकरा, चल तू आता, तूही थोडं खाऊन घे. आंटी ट्रे हातात घे त्याला बोलतात तसं तोही मान हलवतो आणि निघून जातो खाली. दरवाजा लावल्याचा आवाज येतो तशी ती पटकन ब्लँकेट काढते आणि आरशासमोर जाऊन उभी राहते. तिचा चेहरा पूर्णपणे काळवंडून गेला होता तापामुळे, तसेच ओठांनाही चिरा पडल्या होत्या. त्याचे ते दातांचे व्रण तसेच अजूनही तिच्या गोऱ्या मानेवर गडद दिसत होते. किती विद्रूप झाला आहे माझा चेहरा, ती आरशात स्वतःशीच बोलत त्या जखमांना हात लावत म्हणते. तेवढी ही क्रीम लावा, तेवढेच भरून येतील जखमा. तोच एक पुरुषी आवाज येतो, सोबत दार उघडण्याचा आवाजही. ती मागे वळून पाहते तर नील दारात उभा असतो. तो एका मलमची ट्यूब गादीवर फेकत बोलतो. आधी जखमा द्यायच्या आणि नंतर त्यावर मलम लावा म्हणायचं. ती पुटपुटली. ऐकू आलं बरं का मला, पण जखमा तर आता आपल्याला आयुष्यभरासाठी आहेत. आपला जन्मच त्यासाठी झाला आहे हे कायम लक्षात ठेवा. नील बोलतो आणि तिथून निघून जातो. हम्म, हे मात्र खरं आहे. ती त्याच्या या बोलण्याला मात्र आता दुजोरा देते आणि त्याने दिलेली क्रीम आपल्या गळ्याला लावायला लागते. चरचर होत होती पण नाईलाज होता.
आंटी, मला एक अर्जंट काम आलं आहे. तू या दोघांकडे लक्ष ठेव. मिसेस देशमुखांनाही काही नको हवे ते पहा. मी आलोच तासाभरात जाऊन. खाली जेवायला आलेला नील पटपट आपलं जेवण उरकत बोलतो. अरे, आता कुठं चालला डिकरा? तुलाही सकाळपासून आराम नाही आहे. जरा आराम कर मग जा. त्या मायेनं बोलतात. नाही आंटी, आता आराम करत बसलो तर ठरलेली कामे वेळेवर होणार नाही. आत्ताच माझ्या बॉसचा मेसेज आला होता. त्यांनी तुरंत बोलावलं आहे. तो हसून शेवटचा घास खात बोलतो. डिकरा, आज दोन वर्ष झाली, पण तुझं नक्की काय काम असतं हेच मला कधी कळालं नाही बघ. त्या त्याच्या ग्लासमध्ये पाणी ओतून देत त्याला विचारतात. कळेल कळेल, लवकरच कळेल. तो पाण्याचा ग्लास तोंडाला लावून एक गूढ स्माईल करत बोलतो. ओके, लवकर ये पण डिकरा. त्या त्याला सी ऑफ करून किचन आवरायला निघून जातात. या पूर्ण मेन्शनमध्ये फक्त एकट्याच अशा होत्या ज्या त्याच्या विश्वासूमधील होत्या. शिवाय एक आधारही होत्या त्याच्या आईवडिलांनंतर. कर्नल देव. तो नेहमीप्रमाणे आपल्या मुंबईच्या ब्रांचला आला होता, जिथे त्याचे वरचे अधिकारी आणि लेफ्टनंट वर्माही होते. तो येताच वर्मा सर त्याला बोलतात. राम राम सरजी. तो नेहमीप्रमाणे त्यांना सेल्यूट मारतो. आपण आज पुढच्या प्लॅनबद्दल चर्चा करायला जमलो आहोत. सर्व कॉन्फरन्स रूममध्ये जात जमा होताच लेफ्टनंट वर्मा बोलवायला लाग बोलायला लागतात. आपल्याला माहीतच आहे की आपले कॅप्टन देवांश यांना दहा वर्षापूर्वी आपल्या शत्रुगटांना त्यांना पकडण्यात यश आले. पण त्याचवेळी दुसरीकडे आपण त्यांचा एक गुप्तहेर पकडला, जो कर्नल देव यांच्या मेन्शनमध्ये सुरक्षित ठेवला आहे. पण आता अचानक आपल्या शत्रुगटाने मागणी केली आहे की त्यांचा तो गुप्तहेर त्यांना परत करावा, त्या बदल्यात ते आपल्या कॅप्टनला सोडवतील. पण आज अचानक शत्रुगटाला आपल्या साथीदाराची आठवण का आली असावी सर? ते बोलतच होते की एक जवान त्यांना विचारतो. हम्म, गुड क्वेश्चन सुभेदार. वर्मा सर हसत बोलतात. पण खरं तर गेली दहा वर्ष ते आपल्याला मागणी करत आहेत, पण आपणच नकार दिला. आपण कायम कॅप्टन देवांशी मागणी केली त्या बदल्यात, पण त्यांनी दरवेळी नकारच दिला. यावेळी परत त्यांनी मागणी केली आणि कॅप्टन देवांशला दे परत द्यायलाही तयार झाले. यामागे शत्रुगटाचा काहीतरी उद्देश असू शकतो. अजून एक जवान बोलतो. ऑफकोर्स, वर्मा पुढे बोलतात. घातपात करण्याचा उद्देशही असू शकतो. अगदी मुंबई दिल्ली उडवण्याचाही प्लॅन असू शकतो. पण यांच्यासाठी ते इतकं सोपं नाही. You know better. आपला भारत देश आर्मीसाठी दुसऱ्या क्रमांकावर येतो. वर्मा सरांच्या आता डोळ्यात एक वेगळंच तेज होतं, चमक होती. बोलताना एक अभिमान होता की ते आपल्या भारत देशाचे लेफ्टनंट लेफ्टनंट आहे. आम्ही तर असं ऐकलं आहे की कर्नल देवला एका दहशतवादीचा पत्ताही मिळाला आहे. तोच मगाचा सुभेदार परत बोलला. हो, हे खरं आहे आणि आपण आज त्याबद्दलच बोलायला आलो आहोत. आता आपले पुढे आता पुढे आपले कर्नल देव बोलतील.
वर्मा सरांनी कर्नल देवाला बोलण्यासाठी सुचवले. रामरामजी. कर्नल देव हसत सर्वांना सल्यूट ठोकतच बोलला. तसं बाकीचेही त्यांना रामरामजी म्हणाले. आपला अजेंडा तर कळालाच आहे या मीटिंगचा. पुढे आता मी वर्मा सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगत आहे की हो, मला एका दहशतवादीचा पत्ता मिळाला आहे. तिचे नाव, येस, तिचे नाव यावेळी कुणीही दहशतवादी पुरुष नसून एक स्त्री आहे, जिने काश्मीरद्वारे आपल्या मुंबईत येऊन पोचली आहे आणि तिचे नाव उर्वशी जगताप आहे. त्याने बोलता बोलता एक नजर सर्वांसमोर टाकली. उर्वशी जगताप नाव ऐकून पूर्ण मीटिंगमध्ये खळबळ माजली होती. You mean मंत्री छगन जगताप यांच्या कन्यारत्न उर्वशी, ज्या तुमच्याही कॉलेज मैत्रीण आहेत त्या? सुभेदारने आता आश्चर्याने विचारले. दुर्दैवाने हो, हे खरं आहे. तो होकारात्मक मान हलवतो. सगळेच अवाक होतात. काय बोलावं तेच कुणाला कळत नव्हतं. I know, हे पचवायला खूप जड जाणार आहे, पण जे खरं आहे ते खरं आहे. आणि आता आपण करणार आहोत पुढचा प्लॅन. ऑलरेडी आपल्या शत्रुगटाने पंधरा दिवस दिले होते, त्यातील फक्त आता छत्तीस तास राहिले आहेत. त्यामुळे आज रात्रीच आपण प्लॅनला सुरुवात करायची आहे. पुढचा प्लॅन तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगण्यात येईल. असं बोलून तो खाली बसतो. पण मला एक कळत नाही की आपल्याला जर मिस उर्वशीबद्दल खात्री आहे तर आपण तिला आत का टाकत नाही? तिला असं उघडपणे कसं काय फिरून देत आहोत? एक जवानने प्रश्न केला. कारण हा दहशतवादी कसलाही हल्ला नाही करायला आला, तर फक्त ही मागणी पूर्ण आपल्याकडून करून घेण्यासाठी आला आहे. शत्रुगटाला माहीत नाही अजून की तो दहशतवादी कोण आहे, आपल्याला माहीत आहे. वर्मा सरांनी शंकेचे निरसन केले. सध्या आपल्याला शत्रुगटाला असंच दाखवायचं आहे की आम्हाला कसलीच इन्फो नाही. आत्ताच जर आपण उर्वशीला अटक केली तर आपले शत्रू अलर्ट मोडवर जातील, जे आपल्यासाठी घातक आहे. वर्मा सर बोलता बोलता देवकडेही पाहत होते. सध्या एवढंच लक्षात ठेवा, आपल्याला खूप अलर्ट राहावं लागणार आहे. शिवाय हेही असू शकतं की आपल्यातीलच कुणी ना कुणी देशद्रोहीही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे जितकी काळजी घेता येईल त्या दहशतवादीचे नाव कुणाला न कळ कळण्यासाठी तितकेच चांगले आहे. संध्याकाळी आपण पुढचा प्लॅन अंमलात आणणार आहोत. वरिष्ठ अधिकारी बोलतात. Any question soldiers? ते आपल्या बुलंद आवाजात बोलतात. No sir. तसे सर्व एकसाथ उभे राहून एका आवाजात बोलतात आणि जय हिंद सर म्हणत सॅल्यूट ठोकतात. कॉन्फरन्स रूममधून एक एक करत बाहेर पडतात क्रमशः. क्लोन ही जुनीच संकल्पना आहे, पण माझ्या ह्या कथेत मी पहिल्यांदाच वापरत आहे. काही चुकत असल्यास नक्कीच मला तसं सांगावे. कथा ही सुद्धा पूर्ण काल्पनिक आहे. शस्त्रास्त्रे वगैरे सुद्धा माझी एक कल्पनाशक्ती आहे, त्यामुळे मनोरंजक म्हणूनच कथेला घ्यावी. चुकत असल्यास स्पष्ट कमेंट करून सांगणे सांगावे. आपल्या मतांचा विचार करून कथा सुधारणा करण्यात येईल. शिवाय नेहमीप्रमाणे भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
Thank you.